खिमा आहे, कसं आहे?
म्हणजे कंटेनरमध्ये घेतलं तर दो दोनशे रुपये आहे कंटेनर.
हां हां.
आणि पावामध्ये घेतलं तर तीस रुपये.
आता थोड्याच वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते या राज्याचे
हां
कलेजी पाव केलेलं आहे आणि खिमा पाव आहे.
हां हां
फ्रँकी मिळेल, चायनीज भेळ आणि पुरणपोळी आहे.
हां हां वन फिफ्टीला एक. ऑर्डरनुसार मस्त गरमागरम करून भेटणार आहे.
थाळी तीनशे वीस मटन थाळी.
आणि हे काय?
हे सुकं मटन आहे आणि ग्रेव्ही.
हां हां. भायखळ्याच्या मनसे खाद्य महोत्सवला आजपासून सुरुवात झालेली आहे मंडळी. तर हा एंट्री गेट आहे. तर हा महोत्सव पंधरा, सोळा, सतरा असा असणार आहे. तर आपण आता इथून आतमध्ये जाणार आहोत आणि सगळे स्टॉल कव्हर करणार आहोत. आतमध्ये आल्यानंतर बरेचसे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आपण हे सगळं कव्हर करणार आहोत मंडळी. तो व्हिडिओवर शेवटपर्यंत बनून राहा. नमस्कार ताई, काय सांगणार आपण या महोत्सवाविषयी?
नमस्कार. अ, हा महोत्सव मराठा सहकारी संस्था आणि मनसे महिला आघाडी आणि मनसे भायखळा विधानसभाच्या वतीने महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी हा खाद्य महोत्सव भरवलेला आहे. आणि हा असा कन्सेप्ट आहे की महिलांना एक व्यासपीठ मिळावं त्यांच्या उद्योगासाठी अ, आणि त्यांना कुठेतरी ह्या ह्याच्यातून एक डेअरिंग व्हावी अ, की प्रयत्न करून त्यांना पुढे आपला बिझनेस, आपला व्यवसाय कसा वाढवता येईल ह्याची थोडीशी प्रसिद्धी होण्याकरता ह्यावेळेस आम्ही असं अ, महिला बचत गटांना प्रथम पा- प्राधान्य दिलेलं आहे.
तर हा महोत्सव किती तारखेपासून ते किती कधीपर्यंत आहे?
अ, दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस ते अ, दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत हा असा तीन दिवसाचा कार्यक्रम असेल.
Thank you ताई माहिती दिल्याबद्दल.
मी समिता संजय नाईक, अ, नगरसेविका दोनशे दोनची होती दोन हजार बाराला.
हा, धन्यवाद.
अ, मी जेव्हा निवडून आली ना तेव्हा मी पहिला महिलांचाच विचार केला आणि महिला बचत गट माझ्यापासून सुरुवात केली मी. दारूखाना हा असा एरिया आहे की तिथे म्हणजे काही महिलांना असं प्राधान्य काहीच नव्हतं. तिथे मी बावन्न बचत गट बनवले आणि त्या महिलांना कोरोना काळात एवढा फायदा झाला त्यांचा की त्यांना म्हणजे पोट भरण्याचं वगैरे एक साधन मिळालं.
अरे वा, बरोबर.
आणि आज हे भायखळा विधानसभेमध्ये हे पहिल्यांदाच महिला बचत गटाचं आज आम्ही हे सगळं स्टॉल लावलेले आहेत आणि त्याचा नक्कीच महिलांना फायदा होणार आहे. आणि इथल्या जे भायखळा विधानसभेचे सगळे आहेत ते अगदी आवर्जून अगदी इथे भाग घेतील आणि नॉनव्हेज व्हेज हे दोन्ही प्रकार ठेवलेले आहेत. महिलांना आज या माध्यमातून पहिल्यांदाच कुठेतरी आज त्यांना पायावर उभ्या राहण्याची ही संधी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना प्रा पाठीमागे अगदी ठामपणे उभे राहू, ही आमची एक मनापासून इच्छा आहे.
बरोबर. तर इथे पुढे आलात तर बांगड्यांचं स्टॉल आहे. दादा कशा आहे त्या?
ह्या पन्नास आणि ह्या शंभर, कुठल्याही घेतल्या तरी. आणि इकडच्या कशा आहेत ह्या? शंभर रुपये आहेत ह्या इकडच्या. तर इथे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल लोणच्याचा स्टॉल आहे. कैसे आहे पाव? कौन सा भी लो सौ रुपया. अच्छा दादा, कसे आहे ते? कैसे है ये सब? कौन सा भी लो दस रुपया. स्टेशनरी वगैरे मुलांची आणि हेअर क्लिप्स वगैरे बरंच काय काय आहे. शार्पनर पण आहेत आणि किचन सुद्धा पाहायला भेटेल आपल्याला इथे. कुठलंही घेतलं तरी दहा रुपये.
साडेचारशे, साडेसहाशे.
अ, प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. म्हणजे साडेतीनशे पासून सुरुवात आहे.
हे बघा, हा साडेतीनशे वाले तिकडे आहे.
हां.
हे साडेचारशे, हे साडेचारशे, ते साडेसहाशे.
बरं.
सगळ्यांचे वेगळे रेट आहेत. डिस्काउंट करून पण देणार.
डिस्काउंटमध्ये पण मिळतील. मुखवासचा स्टॉल सुद्धा आहे. अ, हे कसं आहे?
टेन रुपीज mini lava cake, twenty rupees cup cake, sixty rupees pastry आणि फिफ्टी रुपीजचे.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे थर्टी रुपीजचे टब केक आहेत आणि हे फॉर्टी रुपीजचे ग्लास केक आहेत.
हां हां. अच्छा, इथे पाहायला भेटेल आपल्याला पापडाचा स्टॉल सुद्धा आहे. कसे आहेत ग हे?
साठला एक, शंभरला दोन ताई.
साठला एक आणि शंभरला दोन. कुठलेही घेतले तरी.
हो हो, सगळ्याची प्राइस सेम आहे.
अच्छा.
नाचणीच्या नळ्या आहेत, रिंग्स आहेत, पोहा पापड आहे, साबुदाणा आहे, लसूण पापड आहे, मेथी पापड आहे.
अ, हे कसे आहेत ताई, वडे आहेत का?
हां, वडा प्लेट आहे ही.
हां हां.
शंभर रुपये वडा प्लेट आहे, कोंबडी वडे प्लेट.
हां.
हे तिसऱ्याचं आहे, तिसरा मसाला.
हां हां.
हे ड्राय चिकन आहे.
हम्म.
हा खेकडा मसाला आहे, अं, मोरी मसाला आहे.
हां, आणि हे काय?
हे चिकन मसाला आहे, चिकन मसाला कोंबडी वडे प्लेट.
अच्छा, म्हणजे ऑर्डरनुसार गरमागरम करून मिळतील ना?
हो, गरम गरम आहे. आणि फ्रायचं प्रॉन्स फ्राय आहे आणि मांदेली फ्राय आहे.
हां हां. अच्छा, मग ह्याच्यामध्ये तेच आहेत का?
हो, नाही नाही, ते फ्राय तिथे आहे. हे सगळं ग्रेव्हीचे आयटम आहे तिथे.
अच्छा, ग्रेव्हीचे आयटम आहेत. अ, हे कसं आहे ताई?
अ, हे आमचं कोलमी पाव आहे, तीस रुपयाला आहे.
हां हां. हां हां.
आणि हे तिसऱ्या पाव आहे, अ, हे पण तीस रुपये.
हां.
आणि हे दोन भाकरी आणि अ, हे तिसऱ्याचं कालवण आहे, पन्नास साठ रुपयाला आहे.
अच्छा, अ, भाकरी पण गरमागरम मिळेल ना ऑर्डरनुसार?
हां हां हां, दोन भाकरी आणि हो.
अच्छा, तर आपला स्टॉल नंबर किती आहे ताई?
आमचं चौतीस आहे.
चौतीस नंबर स्टॉल आहे. तर इथे नक्की व्हिजिट करा मंडळी.
आणि व्हेज सँडविच आहे, व्हेज पण आहे आणि नॉनव्हेज पण आहे.
व्हेज सँडविचसुद्धा आहे का?
नॉनव्हेज आहे ते सत्तर रुपये आहे आणि व्हेज आहे ते पन्नास रुपये आहे.
अ, कसं आहे यांची प्राईस काय? हां. बरं, हे काय ताई?
चिकन वडे.
हां हां.
चिकन वडे, खिमा पाव, सोलकढी.
आणि हे? दहा रुपये ग्लास.
हे एकशे वीस काय ग? हे कसं? हा, एकशे वीस खिमा आणि दोन पाव.
हां, आणि हे कसं आहे?
हे दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
हां, पाच वडे आणि
हां, चालेल.
हा ग्रेव्ही चिकन, हा ग्रेव्ही मटन, हा सुका चिकन.
हां हां. हां. अ, इथे वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आहेत ना ताई हे?
हो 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 सरबत आहेत हो.
अ, कसं आहे, काय प्राईज आहे प्रत्येकाचे वेगवेगळे ना?
ह्याच्या हो ह्याच्या हे सगळे एकशे एकशे साठ रुपये आहे.
हां हां.
आणि आपल्याकडे आगळ आहे कोकमचं, हे सत्तर सत्तर रुपये आहे ह्याची प्राईस.
हां हां.
आणि आम्ही सगळे कोकणातून आलेला आमचा माल आहे आणि हा सगळा आमचा कोल्हापूरचा माल आहे.
बरं. हां हां.
सगळे घरगुती बनवलेले सगळे पापड आहेत. हे खी ह्या खिरीच्या शेवया आहेत.
हां. हां.
हे जे हा मँगो फ्लेवर आहे त्याच्यामध्ये हा व्हाईटमध्ये तुम्ही उपमा पण आणि खीर पण बनवू शकता.
अ, कसं आहे पॅकेट हे
हे तीस रुपये पाव आपल्याकडे पाकिट आहे. आणि हे सगळे बाकीचे हे आहेत ना, हे उप- हे हो हे पंचवीस रुपये पाकिट आहे आणि उपवासाचे आहे ते आपल्याकडे हे तीस रुपये पाकिट आहे.
पापडाचे?
आणि आपल्याकडे हो सगळे आपल्याकडे सगळे मसाले आहेत आपल्याकडे, मिरची पावडर सकट, काश्मीरी पावडर, मालवणी मसाला, घाटी मसाला सगळे आपल्याकडे आहे.
आणि मसाले आहेत का? याची काय प्राईज आहे?
त्याचे ऐंशी रुपये.
आणि हे
हे हे ना एकशे वीस.
अ, प्रत्येकाची लावलेली आहे एकशे वीस रुपये आणि अ, डिझाईननुसार वेगवेगळे प्राईज आहे.
हां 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 हां, ऑर्डर दिली म्हणजे आम्ही करून देणार.
हां, आणि याच्या सगळ्यांच्या इथे प्राईज लावलेले आहेत, इयरिंग्स आहेत.
हां, लावलेले सगळे हँडमेड आहे.
इथे मोमोजचा स्टॉल आहे आणि इथे प्राईस पण दिलेली आहे, पाहू शकता. हे कसं आहे ताई?
हा, पन्नास रुपये. आणि हे पण पन्नास.
अ, काय आहे, कशापासून बनवलेलं आहे?
हे चिकन पॅटी आहे, कटलेट आहे.
हां हां. आणि हे चिकन.
चिकनचंच आहे हे, चिकनचंच आहे.
अच्छा.
खिमा आहे, खिमा.
अ, खिमा आहे, कसं आहे?
म्हणजे कंटेनरमध्ये घेतलं तर तो दोनशे रुपये आहे कंटेनर आणि पावामध्ये घेतलं तर तीस रुपये.
हां हां.
खिमा पाव, जवळा पाव, कलेजी पाव.
आणि हे काय?
हे पाया सूप आहे, जवळा आहे, चिकन कलेजी आहे, हे वजडी आहे, मटण कलेजी आहे, खेकडा आहे,
हे आणि कलेजी आहे का हे?
हां, ती चिकन कलेजी आहे,
चिकन आहे मला वाटतं.
चिकन आहे, मटण आहे, सुकं चिकन आहे,
हां, बरंच काय काय. अरे वा, बरेच इथे पदार्थ आपल्याला पाहायला मिळणार आहेत मंडळी.
कोंबडी वडे पण आहे.
त्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा. आणि ह्या कशा आहेत प्लेट ताई?
हां, पॉपलेट थाळीप्रमाणे पण आहे आमच्याकडे.
हां हां.
थाळी घेतली तर वेगवेगळे रेट आहेत.
हां
सुरमई थाळी चारशे रुपये, पॉपलेट थाळी साडेतीनशे, कोलंबी थाळी साडेतीनशे, बोंबील थाळी तीनशे.
हां हां. आईस्क्रीमचा स्टॉलसुद्धा पाहायला भेटणार आहे आपल्याला इथे. तर आपण आता पुढच्या स्टॉलवर जाऊया. दादा, कशी आहे थाळी ही?
थाळी तीनशे वीसला मटन थाळी.
आणि हे काय?
हे सुकं मटन आहे आणि ग्रेव्ही मटन.
हां हां. आणि भाकरी आहे ना त्याच्याबरोबर?
भाकरी, राईस.
ही कशी आहे थाळी?
ती मटन भाकरी दोनशे पन्नास.
हां
हा ग्रेव्ही चिकन, हा ग्रेव्ही मटन, हा सुका चिकन.
हां हां. हां. सुकं मटण आहे. कसं आहे दादा ही थाळी?
दोनशे रुपये थाळी.
अं, भाकरी
सोलापूरचा काळा मसाल्यापासून बनवलेला चिकन, सुकं रस्सा, दोन भाकरी, भात, पोट भरून जेवण होतं दोनशे रुपये.
आणि हे अं, भाकरी कशी आहे नुसते घेतली तर?
अं, वीस रुपयाला.
एक वीस रुपयाला, म्हणजे ऑर्डरनुसार गरमागरम इथे करून भेटणार आहे आपल्याला.
सोलापूरच्या पद्धतीचं.
ह्याच्यामध्ये काय ह्याच्यामध्ये काय आहे दादा?
टेस्ट बघायची. राईस, वडा कोलम राईस.
बरं, आणि हे काय आहेत?
सोलापूर शेंगा चटणी, जवस चटणी, मालवणी मसाला, सोलापूरचा काळा मसाला, खोबरं चटणी.
स्टॉलला आल्यानंतर आपल्याला खानदेशी पदार्थ पाहायला भेटणार आहे. अ, दादा कसं आहे वांग्याचं भरीत?
हा, भरीत भाकरी आहे ताई, दोन भाकरी आहे, भरीत आहे आणि ठेचा आहे, असं प्लेट आहे.
वांग्याचं भरीत हां, अ, ठीक आहे. आणि हे काय आहे?
हे आमटी आहे पुरणपोळी बरोबर खायची.
आणि ह्याची काय प्राईज आहे पुरणपोळीची?
वन फिफ्टीला आहे.
वन फिफ्टीला एक. ऑर्डरनुसार मस्त गरमागरम करून भेटणार आहे. अ, कसं आहे ताई हा खरवस?
हा एकशे साठला आहे, हा एकशे तीसला आहे, हा दीडशेला आहे, हा शंभरला आहे.
हां,
तो शंभर.
ही कुठली भाजी आहे?
ही पन्नास ग्रॅम चाळीस रुपये हरभऱ्याची गावची भाजी आहे.
हरभऱ्याची आहे का? अच्छा.
हो, उन्हामध्ये सुकवली, आमच्या शेतातली आहे.
अ, किती दिवस टिकते ही?
अ, ही जाते ना तरी वर्षभर जाते.
वर्षभर. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची का?
नाही, मोकळी ठेवली तर चालेल असं. हो हो.
चालेल ना अशी? कसं म्हणालात पॅकेट आहे?
हे पन्नास ग्राम चाळीस रुपये.
पन्नास ग्रॅम चाळीस रुपये.
हो हो, गावची आहे भाजी.
ते लहान मुलांचा खेळणीचा स्टॉल आहे. फ्रीज, वॉशिंग मशीन वगैरे, भातुकलीचा सेटसुद्धा आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल पानांचा स्टॉलसुद्धा आहे. पाहू शकता बसून खाण्यासाठी सुद्धा अशी छान व्यवस्था इथे केलेली आहे. तर आत्ता कुठे इथे प्रोग्रामला सुरुवात होणार आहे मंडळी, तयारी चालू आहे. नमस्कार ताई, काय पाहायला मिळणार स्टॉलला आज?
आज कलेजी पाव केलेला आहे आणि किमा पाव आहे.
हां हां, प्राईस काय याची?
याची पन्नास रुपये आणि याची सत्तर रुपये.
हां. नमस्कार ताई, काय पाहायला मिळणार आज स्टॉलला?
आज तुम्हाला फ्रँकी मिळेल, चायनीज भेळ आणि पुरणपोळी आहे.
हां हां,
पण सध्याच्या वातावरणात आजच्या दिवशी फक्त फ्रँकी आहे. उद्या पहिलाच दिवस आहे, क्राऊड कसं आहे काय आहे त्या ह्याच्यावर आहे.
आज पहिलाच दिवस असला, बरोबर आहे.
पण उद्या नक्की तुम्हाला पुरणपोळी, चायनीज भेळ, अ, तुमचं सँडविच, हां, पदार्थ मिळतील.
अजून दोन तीन वेगळे पदार्थ पाहायला मिळणार आहेत. अ, ह्याची काय प्राईस आहे पण ताई?
ह्याची पंचवीस रुपये आहे.
अशी ही डिस्प्लेची प्लेट आहे ना?
हां हां, पंचवीस रुपये.
बरोबर. तर मंडळी नक्की यांच्या ताईंच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
धन्यवाद.
अ, दादा ये कितने का है?
चे आयोजन केलेले आहे.
देखो मैडम, हंड्रेड रुपीज़ का थ्री पीस है, टू हंड्रेड रुपीज़ का सिक्स.
आता थोड्याच वेळात महाराष्ट्र नवनिर्माण
हाँ,
अपना दो सौ का मिक्स है, सगळा मिक्स आ जाएगा दो सौ में.
सेनेचे नेते, या राज्याचे माजी गृहराज्यमंत्री
अ, कौन सा भी ले लो, मिक्स में अ, कैसे आएगा?
इसमें लॉलीपॉप, पहाड़ी टिक्का, चिकन टिक्का,
होईल. त्यांचं आगमन झाल्यानंतर
हाँ
सीख कबाब, मलाई टिक्का, सॉफ्ट चिकन समोसा और
सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब,
हाँ,
पकोड़ा,
त्याचबरोबर
मिक्स में आ जाएगा.
ये सब मिक्स आ जाएगा.
सरचिटणीस.
हे काय आहे ताई?
ही वजडी आहे, मटन आहे, चिकन आहे, राईस आहे.
आणि हे आणि चिकन आहे. आणि हे काय? भात आहे. कसं आहे थाळी कशी असणार आहे?
चिकनची दोनशे रुपये, वजडी दोनशे आणि मटन अडीचशे.
हां, अ, पाव असणार आहे की भाकरी?
भाकरी, ज्वारी, बाजरी, तांदूळ, कले लगेच गरम, समोरासमोर गरम गरम घरगुती जेवण आहे.
भाकर ऑर्डरनुसार गरमागरम करून मिळतील. अ, कलेजी फ्राय का? कशी आहे ही?
ती वन एटी
वन एटीला. ह्याची पण थाळीमध्ये असेल ना ही?
थाळी येते. हा, पूर्ण थाळी येते.
खूप मोठी साईज आहे भाकरीची. कशी आहे ताई भाकरी सिंगल घेतली तर?
तीस रुपयाला एक.
तीस रुपयाला एक.